राजेश भावसार चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
सध्या अनेक शहरांमध्ये नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गरबा आणि दांडिया वर्कशॉप्स आयोजित केले जात आहेत. यामध्ये पारंपरिक आणि आधुनिक गाण्यांवर नृत्य शिकवले जाते. वाडवडिलांच्या संस्कृतीशी जोडले जाण्यासाठी आणि तरुणाईला एकत्र आणण्यासाठी या वर्कशॉप्सचा उद्देश आहे. नाशिक शहरामध्ये विविध पक्ष व मित्रमंडळ गरबा वर्कशॉप्स आयोजित केली जात आहेत, ज्यात तरुण आणि प्रौढ मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. पारंपरिक गरबा आणि दांडियाच्या स्टेप्स शिकवून लोकांसाठी एक नवीन अनुभव देण्याचा उद्देश होता. लोकेश गवळी व राहुल साळुंखे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लोकसंस्कृतीशी जोडले. तरुण आणि प्रौढ अशा सर्व वयोगटांतील लोक या वर्कशॉप्समध्ये सहभागी झाले होते. या वर्कशॉप्समध्ये पारंपरिक गुजराती गाण्यांबरोबरच मराठी, बॉलिवूड आणि रिमिक्स गाण्यांवर गरबा शिकवला गेले. सातपूर कॉलनीतील भाजपा सदस्य श्री लोकेश बाळा गवळी व राहुल रमेश साळुंखे यांच्या वतीने नवरात्री उत्सवानिमित्ताने महिलांसाठी गरबा प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. लोकेश बाळा गवळी व राहुल साळुंखे यांच्या वतीने महिलांसाठी दहा दिवस या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या वर्कशॉपमध्ये महिलांना दांडिया, फॅन्सी ड्रेस, नृत्य, गरबा शिकविण्यात आला. तर आज कामगार कल्याण मंडळ भवनातील हॉलमध्ये दहा दिवसामध्ये उत्कृष्ट परफॉर्मन्स देणाऱ्या महिलांना पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे उपस्थित होत्या. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, शहराच्या सरचिटणीस रश्मी हिरे, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामरी संभेराव, सातपूर मंडळाचे अध्यक्ष नारायण जाधव, संजय राऊत, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोरकर, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोरकर, महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जानवी मनोज तांबे, सौ रोहिणी रवींद्र जोशी बंधुरे, सौ शिल्पा लोकेश गवळी, सौ वनिता राहुल साळुंखे, सौ रोहिणी रवींद्र जोशी, सातपूर मंडळाचे सरचिटणीस गौरव बोडके, निलेश जोशी, माजी मंडळ अध्यक्ष भगवान काकड, प्रेम दशरथ पाटील, दिनकर कांडेकर, तुषार बंधुरे, गौरव घोळ, गणेश मौले, शिवाजी शहाणे, रवींद्र जोशी, युवा नेते महिंद्रा अण्णा शिंदे, दीपक आरोटे, रवींद्र ओगले तर सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब पोरजे, बाबाजी जाधव, निलेश तिवारी गायके यांच्यासह परिसरातील असंख्य महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी युवा नेतृत्व लोकेश बाळा गवळी यांच्या वाढदिवसानिमित्ताने केक कापण्यात आला. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे यांनी श्री लोकेश बाळा गवळी यांना वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा दिल्या. अतिशय उत्साहात गरबा प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न झाला.
हॅलो, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
आपल्या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या मी सर्व प्रमुख मान्यवर आमदार सौ सीमाताई हिरे, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सरचिटणीस, आनंदाची गोष्ट सांगतो, आपल्या या कार्यक्रमाचे आयोजक श्री बाळासाहेब कोंडे आपण व्यासपीठावर यावं. बाबाजी जाधव दादा आले ते व्यासपीठावर. महेंद्र महेंद्र आणि दादा होते या ताई, इथं गेल्या दहा दिवसापासून हा कार्यक्रम चालू होता आणि तिथल्या कोरिओग्राफर आणि या महिला भगिनी यांचं एक असं सुरेख असं एक कार्यक्रम असं त्यांनी छान तयार
तुमच्यासाठी एक छोटासा डेमो सादर करतोय, कसा वाटला ते तुम्ही बघा. आणि त्यांच्या सर्वांच्या वतीने मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करेन नंतर की तुम्ही पण एक स्टेप इथे येऊन याच्यासोबत करा, त्यांना अजून एनर्जी होईल.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. भारत माता की वंदे.
यानंतर आपल्या
आज बक्षीस वितरणाच्या प्रसंगी आपल्या पश्चिम विधानसभाचे लाडके आमदार सुमताई हिरे, महेश भाऊ हिरे, रश्मिताई हिरे, आमचे संभेरावजी, तांबेताई, गोलकरताई, आमच्या भगरेताई, आमचे काकड साहेब, आमचे मौले साहेब, गोलदादा, आमचे प्रेमदादा, आमचे ऋषी ऋषी भाऊ, आमचे जाधव साहेब, आमचे साने काका, गणेश भाऊ, आपण हा दहा पंधरा दिवसाचा आपण हा प्रोग्राम आपण ठेवला. सातपूर कॉलनीमध्ये हा प्रथमच आपल्या इथे असा प्रोग्राम झालाय. पण आमच्या माता भगिनींनी पहिल्या दिवशीपासून इतका चांगला प्रतिसाद दिला. म्हणजे काल अक्षरशः ज्यावेळेस आपलं शिबिर झाल्यानंतर एक महिला आली आमच्याकडे आणि ती मला म्हणजे माझा बीपी वाढला होता, मला असं वाटत होतं की मला क्लास लावता येईल का नाही येणार, पण त्यांनी ते म्हणजे मला क्लास केल्यानंतर माझा बीपीचा त्रासच माझा कमी झाला. म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या आरोग्याचं एक काळजी घेणं आणि आमचा एकमेव उद्देश होतं, तुम्हाला रोज ते घर संसार नफा ते त्याच्यापासून कुठेतरी तुम्ही दहा दिवस कुठेतरी स्वतःसाठी वेळ काढला, ह्या तुमच्या आनंदामध्येच आमचा आनंद आहे. आणि आमच्या या सर्व कार्यक्रमाला सर्व उपस्थित राहिले, तुमचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं खूप खूप आभार मानतो. आणि सर्व माझ्या विनंतीला मान देऊन आणि राहुल साळुंखे यांच्या विनंतीला मान देऊन सगळे आले, त्याबद्दल मी सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
हा योगायोग खूप चांगला आलेला आहे की या गरबा दांडिया या कार्यक्रमाचा समारोप.
महेश भाऊ.
खूप खूप धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमासाठी एक अतिसुंदर गायक आमचे कोरिओग्राफर हे पुढची माहिती तुम्हाला देतील. धन्यवाद.
ओके, त्यानंतर बेस्ट लुक. ओके, सो टीना शेख, टीना शेख आणि सोनम जाधव. ओके ओके मी नाव नाव अनाऊन्स करतो, त्यांची वरती. ओके, नायरा, नायरा वाले ना, नायरा वाले. ओके, बेस्ट कॉस्ट्युम साठी नायरा. ओके, तिचा लुक बघा किती छान असा मेहंदीचा लुक करून आलेली. आणि कायरा, कायरा नाव कोणाचं आहे? ओके, ज्यांना पण प्राईज भेटले त्यांनी पण वेगळ्या एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि ज्यांना पण प्राईज भेटले त्यांनी रिक्वेस्ट करेल का त्यांनी एकदा स्टेजवर या आणि ग्रुप फोटो काढूया प्लीज. फायनली
स्वतः आले होते, त्या सर्वांच्या लकी ड्रॉ प्रत्येकाने आपली चिठ्ठी टाकली, जी आमदार ताईंनी काढली आहे. ताई स्वतः ते नाव वाचणार आहे, त्यांनी तिथे यायचं.
काकडे, रीना काकडे आहेत का? त्यांचं नाव आलं या चित्रामध्ये.
या या वरती या. या महिला वाट बघताय, त्या वर्कशॉपला जायचं असल्यामुळे तुमची सर्वांची रजा घेऊन आम्ही या ठिकाणाहून.
लोकेश भाऊ गवळी आणि त्याचबरोबर राहुल भाऊ साळुंखे यांच्या पुढाकाराने गेल्या दहा दिवसापासून कामगार कल्याण मंडळ इथे महिलांसाठी, खास महिलांसाठी दांडियाचं प्रशिक्षण आयोजित केलेलं होतं. दहा दिवस खूप मोठ्या प्रमाणात आणि उत्स्फूर्तपणे महिलांनी सहभाग घेतलेला दिसतो आहे. अतिशय अ, त्यांच्यामध्ये आनंद आणि उत्साह आपल्याला इथे बघायला मिळाला. विविध वेशभूषा करून अगदी लहान मुलीपासून मोठ्या वयापर्यंत सगळ्या महिला आणि मुलींनी या प्रशिक्षणाचा लाभ घेतलेला आहे. खरं तर प्रत्येकीला इच्छा असते की दांडिया या आल्या पाहिजे आणि शिकलं पाहिजे, परंतु जर कुठे जवळपास आयोजन असेल तर नक्कीच तिथे जाऊन महिला या लाभ घेत असतात आणि त्यामुळे राहुल भाऊ आणि लोकेश भाऊ यांच्या माध्यमातून महिलांना चांगलं प्रशिक्षण मिळालेलं, त्यांचं मी मनापासून कौतुक करते. तमाम सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते. अंबा माता की जय.